वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी अलिबाग येथे उमेदवारी अर्ज दाखल केला त्यानंतर त्यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ रायगडावरील पाचड येथे असलेल्या मासाहेब जिजाऊ यांच्या वाड्यावर जाऊन समाधीस्थळी नतमस्तक होऊन केला यावेळी त्यांनी प्रतिस्पर्धी असलेल्या महाविकास आघाडीच्या आनंद गीते आणि महायुतीचे सुनील तटकर यांच्यावर जोरदार ताशेरे ओढले वाड्याच्या भग्न अवस्थेला हे जबाबदार असल्याचे वक्तव्य देखील त्यांनी केलं त्यामुळे या लढतीत आता थेट उमेदवारांची विकासात्मक पोलखोल असं म्हणायला काहीच हरकत नाही जिजाऊंच्या या वाड्यावर पोहोचताच कुमोदिनी चव्हाण काय म्हणाल्यात हिंदुत्ववादी नेत्यांमुळे राजमाता जिजाऊ मासाहेबांचा वाडा भग्न आवश्यक आहे सहा वेळा आदरणीय साहेब खासदार म्हणून निवडून आले म्हणून निवडून आल्यानंतर हा वाडा सुशोभित करून एक वर्षाच्या आतमध्ये दाखवेल कारण ज्या मासाहेबांमुळे स्वराज्याची स्थापना झाली महाराज आपल्याला मिळाले त्या हे सगळे विसरलेले आहेत स्वराज्याची स्थापना करण्यासाठी मला शिवबा पाहिजे अशी शपथ का घेतली तर महिलांवर अत्याचार होत होते अन्याय होत होते ते दूर करण्यासाठी आणि त्या स्वराज्यामुळेच त्या मातेमुळेच आम्ही महिला आता सुशिक्षित झालेला आहोत सगळ्यापासनं आम्ही दुर्लक्षित झालेल्या महिला आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहोत आणि एक जिजाऊची लेख म्हणून या वाड्यासाठी सुशोभीकरण करेलच परंतु या वाड्याचा कसा उद्धार करता येईल तो जास्तीत जास्त प्रयत्न मी करेल मी या विकासासाठीच निवडून येणार असा मला निश्चित अगदी मनापासून असणारा विश्वास आहे आणि याच्याकडे बघत असताना ज्या मातेने शिवाजी महाराज दिले ज्या मातेमुळे स्वराज्याची एक भगिनी म्हणून स्वराज्याची एक लेख म्हणून आज मी इथे निवांत निश्चिंतपणे उभी पुढे आहे महिलांचे अत्याचार कमी केले गेलेले आहेत मग त्यांच्यासाठी मी नक्कीच काहीतरी करेन मी या विकासासाठीच निवडून येणार असा मला निश्चित अगदी मनापासून असणारा विश्वास आहे आणि याच्याकडे बघत असताना ज्या मातेने शिवाजी महाराज दिले ज्या मातेमुळे स्वराज्याची एक भगिनी म्हणून स्वराज्याची एक लेख म्हणून आज मी इथे निवांत निश्चिंतपणे उभी पुढे आहे महिलांचे चा अत्याचार कमी केले गेलेले आहेत मग त्यांच्यासाठी मी नक्कीच काहीतरी करेन वाटतं हिंदुत्वाच्या नावाखाली आम्ही मतं मागतो महाराजांच्या नावाखाली आम्ही मतं मागतो जातीनुसार आम्ही मतं मागतो मग मा त्या हिंदुत्ववादी लोकांना हा वाडा दिसत नाही का रिपोर्टर सावंत न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी दिलेल्या के दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल